काय म्याव म्याव कुठं चालली?
तुला काय करायचंय?
अगं विचारलं कुठं चालली?
तुला काय करायचंय? घरी चालली मी. कुठं जाते मी?
बैस ना, घरी सोडतो ना.
काही गरज नाही.
ऐक ना,
काय?
तेवढं विचार ना आपल्या लग्नाचा आबाला.
कशाला विचारू मी? त्या दिवशी माझ्या आबा तुमच्या घरी आले तर किती अपमान केला त्यांचा. म्हणजे आमची परिस्थिती जर हालाकीची झाली तर लगेच तुम्ही करायला लागले का?
नाही नाही, विचार आबाला तेवढं आपल्या लग्नाचं.
मी नाही विचारणार. मला करायचंच नाही अशा घरामध्ये लग्न जिथं माझ्या आबांची इज्जत नाही तिथं.
अगं आपलं लहानपणी ठरेल मग,
ठरलं असेल हे, मग तुझ्या पण बापाला कळायला पाहिजे ना.
आपलं लहानपणी ठरेल तेवढं
मला नाही करायचं, मला अशा घरात लग्नच करायचं नाहीये जिथं माझ्या बापाची इज्जत नाही तिथं.
तेवढं विचारून पाय आबाला.
मला नाही विचारायचं.
आणि चाल तुला घरी सोडतो.
तू हे कर, काही गरज नाही.
अय माऊ थांब ना.
मला पाय दिलेले आहेत देवाने.
अगं माऊ,
मी इथून एवढ्यात चालू नाही शकत का आता? इतक्या लांब चालले तर जा.
माऊ अगं थांब ना.
वाडे संपत आले भाऊ, आता तोड बंद होत आली, वाडे नाही राहिले, काहीच नाही. त्या वाड्यावाल्याला सांगितलं वाडे आणून टाक, तो काय अजून आलेला नाही. चला आता भागायचो तर आई आजची दिवस, उद्या परत गाडी आली का परत वाडे घेतो. जाऊ द्या, जे होईल ते होईल. चला आता. अरे पांडुरंगा पंढरीनाथा, झाडायचं पडले अजून, झाडून घ्यायचं राहिले. फार तब्येत बरोबर नाही. हा बापरे बापरे, अरे बाप, अरे देवा, आई, अरे बाप बाप, एकदम लागतो रे देवा. आता नको गाड्या जगायला ठेवू होता, आता लय झालं. आता तेवढं लेकरच लग्न केलं ना म्हणजे माझ्या डोळ्या मागचा ताण जाईन एका मागपाचा. ते पोरग तसं आणि लेकरू माझं कामाला जातं रे देवा, त्याच्यावर चालू आहे. आता काय करावं काय नाही काय.
ए, काय चालू आहे?
अरे आलं पा, अरे बाप, अरे कोण आहे का रे भाऊच्या?
काय?
हा तू परत पिऊन आला का भाऊ?
पिऊन आलो?
हा अरे तू पिऊन आला ना.
कुठं पेलो मी? मला पैसे लागत आहे.
अरे भाऊच्या माझ्याकडे कायचे पैसे, ताई कामाला गेली, ताईचा पगार व्हायचा अजून.
मला पैसे लागत आहे, लगेच द्या मला पैसे.
आज तुला कुठून पैसे देऊ मी, कुठून पैसे देऊ मला सांग ना.
कुठून? मला पैसे लागत आहे, मला 200-300 रुपये तरी द्यावं लागेल आज.
अरे वाड्यावाल्याचे 300 रुपये झाले, आता तोड बंद होईन, त्याला जायचंय भाऊ.
मला तुम्ही पैसे द्या का नाही मला सांगा पहिले.
अरे भाऊ मारू नको मला, पण माझी तब्येत बरोबर, मला गोळ्या आणायच्या तर तुम्हाला काठी घेऊन मारायला भेटा का?
मला तुम्ही पहिले पैसे द्या, मला काम आहे थोडं, मला लागत आहे पैसे आज.
तुला काय मुतारा ढोसायला पैसे लागत का भाऊच्या?
मी पेत नाही.
मग काय पिऊन आलेला आहे तू हे?
मित्रांपासून त्याचे पैसे द्यायचे, मला पैसे लागत आहे आत्ताच लगेच.
अरे मी देऊ कुठून, तू कायला प्याला भाऊ? अरे प्यायचे दिवस आहे का आपले?
ताराबाई आपली लई.
तुम्हाला पैसे द्या, ते मला काही सांगू नका तुम्ही.
तू मा काय अंत भाऊ राहिला का भाऊ? मला काय लागेल ताण देऊ राहिला तू?
तुम्ही काय करा, मला वावर विकून पैसे द्या, मला काही सांगू नका.
अरे वावर तुला उद्या इकल्यावर तुला नाही जमायचं भाऊसाहेब, तेवढीच काळ्या आहे आपल्याला, लोकांना काळ्याही नाही बाबा.
चट घेता येईल नंतर. मला दारू प्यायला पैसे लागत आहे, वावर विकून पैसे द्या.
अरे तू असा जर प्याला तर तुला कोण वावर देईन? तू काय वावर घेशील? बेवड्याला कुठे वावर होतं का भाऊ?
वही तुम्ही हे करशील वावर, मला पहिले पैसे द्या तुम्ही.
अरे मी कुठून देऊ तुला पैसे?
तू बाप आहे का कोण आहे कैसे तू?
अरे अरे भाऊ माझ्याकडे पैसे नाही, आज तू सरळ उभा राह भाऊच्या.
मला पैसे लागत आहे आज, मला आज पैसे लागत आहे दारू प्यायला,
अरे मी कुठून आणू पैसे तुला भाऊच्या?
मला काहीच सांगायचं नाही.
काय मग मग तू आता का मला मारायला लागला का?
तू बाप आहे का कोण आहे मग मला पैसे नाही देत हा?
अरे मग मी बाप नाही तर काय, मी तुला कोण वाटलो?
मग तू मला पैसे कमवून नाही द्यायना मग
अरे मी कुठं आलो, त्या ताईचा अजून पगार झाला नाही काय नाही, मी काय करणार आहे?
ते काहीच सांगायचं नाही मला.
पैसे कुठून देऊ मी तुला?
तुम्ही पैसे द्यायचा का नाही मला एवढं सांगा तुम्ही.
अरे भाऊसाहेब नको लुचू मला आता, मा काय मार खाऊ लोचायचं वय राहिलं का? अरे तू एवढा मोठा टोळगा, त्या पोरीचं लग्नाची सोय पाय तू. बाकीचं काय
तुम्ही काय नाही, तुम्ही काय नाही मला सांगा ना.
मी काय असं पाहिलंय का? मला एक होती एक पोरग बी एवढं निघलं.
लय उशीर झालाय बाई आज. आबाने काय खाल्ला असेल का नाही काय माहिती. हे अरे दादा काय परत पिऊन आला काय? काय धिंगाणा लावतेत राव हे रोजच आहे. मी गेल्यावर कसं व्हायचं यांचं काय माहिती.
मला पैसे द्या पहिले तुम्ही.
अरे मी कुठून आणू पैसे भाऊसाहेब?
मग
नको वागे मला काय काय करणार नाही का?
पैसे लागत आहे मला,
अरे नाही भाऊसाहेब पैसे.
काय काय झालं? सोड रे.
मला पैसे लागत आहे दारू प्यायला, दारू प्यायला पैसे लागत आहे.
कशाला पैसे पाहिजे तुला? 10 रुपयाला पैसे मागतो, लाज वाटते का तुला? 10 रुपयाला पैसे मागतोय.
लाज वाटते का म्हणजे?
धावा धावा मारलं का त्यांनी? तू तुझं कमावून पीत बस ना.
मी आबा घेईन पैसे, वावरी का लावीन नाही.
तिकडं निघ तिकडं आधी. मारलं का त्यांनी लय? आबा तुम्ही कशाला त्याची नादी लागत असं? तुम्हाला किती वेळा सांगितलंय,
अरे बाई तुला माझ्या हातभर गेले त्याला पैसे, आम्ही कुठून देऊ पैसे त्याला?
तुम्हीच लाडवून ठेवलेला आहे नुसता. वेळीच हे केलं असतं तर असं केलं असतं का त्यांनी?
मला वाटलं एकूण एक लेकरू लागेल तुला बाई.
एक घरात काय चाललंय काय नाही काय कळत नाही, नुसतं पीत सुटतो दिवसभर. गप्प बसा. जेवले का तुम्ही?
जेवायला चालू होतो बाई, मग ते मी एवढं आलं माझ्याकडे.
उठा उठा, चला वा घरात लवकर, चला चला मी बघते त्याच्याकडे, चला वा घरात. त्याला पैसे बिशे काही द्यायचे नाही इथून पुढे, आत्ताच सांगते मी.
मला कुठून बाबू दे अरे बाई, त्याला मला लोच नाही बाई.
एक तर काम करून यायचं, हे करून यायचं, त्याच्यामध्ये नुसतं धिगाणा घालत बसते. जेव्हा घरी यावं तेव्हा तेच आहे नाटक.
आता पुढं पानकळा लागन म्हणजे मग काय होईल, जनावराला खायला कामं येतील. आता ही वाढ आहे ना, वाळून एकदा वळ लावून ठेवतो म्हणजे मग काही अडचण नाही. त्या भावशाला यायचं, बाकी चाऱ्याचं काही घेणं नाही देणं नाही. त्याचा गावात जातो आणि ढोसून येतो आणि दारू पिऊन येतो. लय पोरगं फंटूस झालं भाऊ, काही कामं धावच.
काय काम करायचं आबा?
काय बाई आज झालं बाई, ते वाडी वाळू घातले होते, आता ते पानकाळा येईन पुढं जनावर लागते ना.
झालं का काम? हा बरं, धरा हे धरा.
काय आणलं बाई पिशीत मला?
कपडे आणले मी तुम्हाला.
काय आणलं?
हा, आता किती दिवस झाले ते फाटकेच कपडे घालता, म्हणून मी म्हणलं का घेऊन जावं.
काय काय आणलं बाई?
आता माझा काल पगार झाला ना, माझ्या लक्षात होतं.
धोतर आणलं बाई? हा धोतर आणि काय आणलं बाई?
हे शर्ट आहे, हळूहळू.
शर्ट. छान आहे बाई, तुम्ही आणलं?
आणि टोपी.
छान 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 बाई, होते ना मला कपडे, कपडे होते ना मला.
ते उगाच ते दादाचे आणि तुमचे सदान कदा. हा फाटके कपडे त्याच्यामुळे मग राहू दे ना नवीन, इकडे तिकडे फिरायला बिरायला लागतात ना, दरवेळेस ते फाटलेले कपडे घालून जाता तुम्ही.
चालत ना आता शेतीत काय आहे, काय शेतीत, शेतीत काय नाही, मला कुठे गावाला जायचं, शिवायला जायचं बाई.
नाही नाही, राहून द्या राहून द्या, लागतातच, त्याच्यामुळे राहू द्या.
हा आणि तो पगार झाला तुझा?
हा माझा काल पगार झाला, मी ठरवलंच होतं पगार झाला झाला तुम्हाला पहिले कपडे आणन, म्हणून मी काल घेऊन आले येता येता.
बर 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 काय अडचण नाही.
ते माझी मीटिंग आहे शाळेत, जरा मी जाऊन येते. आणि ते दादा बिदा आला तर त्याच्या नादी काय लागू नका.
हां
तो एक तर त्या दारूने आधीच पागल झालाय, नुसतं काय काय बडबड करत राहतो.
बर बर बर
तुम्ही लक्षच देऊ नका त्याच्यासोबत, काय वाद घालूच नका.
बर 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 काय अडचण नाही.
हा तुम्ही तुमचं हे करा. जेवण केलं?
हा आता जेवणच आलो होतो भाई मी, वाडी वाळू घातले.
ठीक आहे. हा बस झाला आता, उन्हातानाचं जास्त काम नका करू, मी येते जाऊन. धरा हे पिशवीमध्येच ठेवा ते, ती पिशवी तशीच ठेवा.
ठीक बरं बरं ठीक आहे, बरं बरं ठीक आहे, येतो.
त्याच्यात मफलर पण आणलं होतं एक, असंच आणलं होतं ते, आवडला मला म्हणून घेऊन आले.
बरं बरं काय अडचण नाही, ठीक आहे. बरं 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 ठीक.
ठेवा हा, मी येते मला हा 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 हा.
हा लवकर ये बाई, हा चहा सुटलेला चालल्या पावली. हा हा ठीक आहे ठीक आहे, अडचण नाही. अरे देवा, लेख असावा असे असावा, लेकरांना पगार झाला, नवं शर्ट आणलं, धोतर आणलं, लेकरू येतं बरं होईल, लेकरू गेलं मग मी काय करायचं आता? ते एक पोरग ते बोतल त्यांनी तर पिऊन येतं, खरं सारा परपंचाचं वाटोळं केलं त्यांना. लेकराचं लग्न करून टाकलं म्हणजे म्हणत ताण जाईल बाई. आता तुझे हे शेवटचेच कपडे समजून चालतो आता. नको नको देवा, जगू नको आता, नको लई दिवस ठेवू आता. ह्या बच्चे लई हाल झाले आता. एक विषय झाला होता, ते विषय आता पाहुणं म्हणलं होतं का बुवा तुमची लहानपणी पाहुण्यानं पोरगी कबूल केली का बुवा तुमची पोरगी द्या मला. तेवढा आता जुना शब्द आहे, पाळला तर पाळला त्यांनी. मग जाऊन ते शिकून ते मला म्हणले होते का बुवा एवढी मुलगी द्या मला, झाली तेव्हाच त्यांनी पाळण्यातच कुकू लावलं होतं. मग चला आता त्यांच्याकडं पर्याय एवढाच राहिला माझ्याकडं. आता करून जर घेत असलं चटणी मिरचीचं तरी पोरगी त्यांच्याकडे घालून देतो आणि मग माझं देवानं माझे डोळे झाकले तरी काही अडचण नाही. जातो मी आता त्यांच्याकडं आणि पाहुण्याला सांगतो का हा होतंच कसं तरी करा काहीतरी. अरे पांडुरंगा पंढरीनाथा.
अरे पण का पाणी नाही राहिलं, शेतीचा फार खकाना झालाय. सध्या पाहुण्याकडे जातो आता, नाही काय म्हणते काय नाही पाहतो. तसंच आलो शर्ट काढून, पाहुण्याकडे जायचंय. उशीर झाला, पाहुणे वाट पाहत असतील. शेती पाणी राहिलं, पाणी सरकार काही कपाशीचं अनुदान देतो म्हणला, कपाशीचं अनुदान नाही, काहीच अनुदान नाही. चला बरं काहीतरी आता पुढे सोयरिकेचं पाहतो, म्हणजे माझ्या डोक्यामागचा ताण जाईन एका भरचा. घासबीस केलं आहे, जनावर ढोरं आहे, मस्त आहे. जाऊ द्या, पण आता आपली गरिबी आहे, पण जुनं ठरलं आहे ते पाळण्यातच कुकू लागले बेंबीला का बाबा तुमची पोरगी मला देऊन टाका. पण मग आता आपल्याला त्यांना शब्दावर विचारणं काम आहे आणि आपल्याकडे तर नाही असं नाही आहे. आता पोरगी उपोर झालेली आहे, काहीतरी पाहिलंच पाहिजे. काय गरिबीला आग भेटली, पाहुणे नाही, पाऊस नाही, एका दीड एकरात काय होणार आहे? आणि काम करू करू उभे झाले आणि आता आपले ते दिवस राहिलेले नाही. चला तुमची दाजी बसेल दिसते बरं का, दाजी कोणी तर तुम्ही दाजीकडे आता दाजी बसेल दिसत कधी झाले काय बेज उरकलं वाटतं. हॅलो, राम राम.
राम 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 राम.
काय चालतं दाजी?
काय नाही दाजी, कसं येणार केलं हो? लय उन्हा जाणार झाली.
हा आलो, हा आलो सहज असं आलो होतो, म्हणलं मग चला येऊ दाजी कोण चक्कर मारून.
हा बर बर.
तुमची बाजरीचे कोपरं आलो तिथं, बाजरी पाहिली आणि त्या रामभाऊची बाजरी घेतली एक एकर वाट्याना आपण.
हा. बर.
आणि म्हणलं मग चला खायापुरती बाजरी होईल.
हा.
आणि त्यात तुमची बाजरी पाहिली खोबरं, तुमची बाजरी चांगली आहे.
हा, बाजरीला जोड आहे का आपल्या?
हा म्हणलं,
अगं, पाच गावात बाजरी नाही अशी बाजरी आहे माझी.
हा म्हणलं मग ते झालं आता मग तुमची बाजरी जर देत असले एकर दोन एकर तर ती पण घेऊन टाकू म्हणलं,
बर बर बर.
जमन ना?
जमन ना, देऊन देऊन.
आणि दुसरा एक विषय असा होता, मग मी म्हणलं आता मऊ आपली आता 18 वर्ष झाली.
हा. हा, आता बरीच मोठी झाली असं.
हा मग मी म्हणलं जावा आणि दाजीला म्हणावं बा का बा आपलं जे मागच्या वेळेस ठरलं होतं का तुम्ही म्हणले त्या टायमाला का एवढी तुमची बारका मुलगी मोठी झाली का आम्हाला देऊन टाका बा. मग ते आपण लहानपणीच तिच्या बेंबीला कुकू लावलं होतं. तुम्ही मागच्या वेळेस न झालं का आपलं ते?
हा हा, माग माग झालं होतं.
हा मागं जलमली त्या टायमाला बारी पाचवीस टायमाला. तर मग म्हणलं मग चला दाजीला शब्दभर विचारून येऊ आपण असं.
आता कसं आहे,
हां
त्यावेळेस बोलले, आता ते आता तुमची परिस्थिती नादान झाली बरं का.
हां हा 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 हा
माझा मुलगा MSc झालेला आहे, 4-4.5 लाख रुपये मी खर्च केलेला आहे.
बर.
एकूण तर एक पोरगा आहे बरं का.
हा हां
आता तुम्हाला गंज वाटतं बुवा यांच्या घरात द्यावा, पण आता विषय असा आहे, पोराच्या शिक्षणाला खर्च केलेला आहे.
हा हा हां बर.
जमीन घाल मला 30, 35, 40 एकर जमीन आहे बरं का.
हा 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 हां हां
पण आता कसं आहे, मला बी वाटत ना पोराला एवढा खर्च केला, त्याला कोणीतरी 4-5 तोळ्याचं लॉकेट घातलं पाहिजे, अंगठी घातली पाहिजे, हा 10-20 लाख रुपये त्याला हुंडा मिळाला पाहिजे.
हा हा हा
आता ही आशा आहे ना, मला खर्च झालाय ना लेकराला माझे पण बरं का, ऐकून घ्या.
हो दाजी थांबा थांबा. हां
आता ते बोलणं ते बोलणं होतं, आता ती परिस्थिती नाही राहिली, ती परिस्थिती बदलून गेली आता.
हां हां हा हा
आता जुन्या युगात जगायचं हे नाही राहिलं, आता नवीन युग चालू झालं.
म्हणजे तुम्ही ते जे जुनं कुकू लावलं होतं ते कबूल केली होती पोरगी त्या तुमची एवढी, मग तुम्ही आता बदलले का?
नाही नाही, अहो ते बोलायला होतं फक्त, त्या जुन्या आठवणी काढण्यात काही मजा आहे का?
हा. अहो अजून जुनी आठवण धरून चाललंय सारं. ते जुने नव्हतं म्हणत का नवरदेव नवरी दारात आली म्हणजे मग ती बहीण आडी राहायची आणि बहीण आली राहिली मग ती म्हणती बाई लेख मागती, मग ते जुनं होत नाही ना, होईना आम्हाला देऊ तुम्हाला. अहो अजूनही त्याच्यावर एक चालू आहे आणि तुम्ही आता अशी बदलायला लागले का?
नाही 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 हवा तुम्ही मला पोरगी देत असले तरी मला शाप करायची नाही.
नाही आज तुम्ही नाही, तुम्ही तुमच्याकडे पदार्थ पसरतो पण मग तो माझे लेकरू करा तुम्ही आता.
अरे नाही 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 हवा तेवढं तेवढं सोडून बोला.
नाही हो, मी तुमच्या भरोश्यावर आतापर्यंत मी ह्या लहानसं मोठं केलं लेकरू.
नाही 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 नाही. आता मग आता मी माझ्या मुलाला आहे ना त्याच्या ग्रेडची मुलगी करणार आहे आता.
अहो माझी मुलगी शिकेल.
नाही नाही, शिकेल शिकेल आहे, पण माझा मुलगा MSc सेटनेट आहे, मला आता त्याच्या पद्धतीनेच मुलगी बघावं लागेल ना, बरं का?
अहो हा पण मग आता नका दाजी असं नका करू, दाजी दाजी मला तोंड नका पाडू, माझी ऐपत नाही करायची माझ्या लेकराची.
नाही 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 नाही
तुम्ही म्हणले होते मी इतके दिवस झोपत राहिलो पा, आणि तवाच म्हणले असते ना मी माझ्या लेकराचं कोणालाही चटणी मिरची करून दिलं असतं. हो
नाही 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 नाही, आता ते जमणारच नाही रामभाऊ, ते जमणारच नाही आता.
नाही दाजी असं नका करू. अहो असं जर तुम्ही बदलायला लागले तर कसं काय घ्यायचं?
नाही नाही नाही, ते जमणारच नाही
जुन्या रीतीत राहिले नाही तुम्ही मग.
बरं का? आता त्या चालीरीती फक्त त्या आठवणी राहिल्या हो.
मग हवा पण परत पस्ताव जर आला आणि परत पस्ताव येऊन जर तुम्ही म्हणले आबा तुमची पोरगी द्या, मी परत पोरगी देणार नाही तुम्ही ध्यानात हा हे ध्यानात घ्या, वेळ येईन तुमच्यावर, वेळ येईन ध्यानात घ्या तुम्ही.
तुमच्या दारात पाऊल सुद्धा घालणार नाही तर पोरगी कुठं मागायचं हो मी, बरं का? पोरगी मागणारच नाही, तुमच्या दारातच येणार नाही तर पोरगी काय मागू?
बर वेळ आल्यावर परत माझ्या आबाकडे येऊ नका तुम्ही.
काय चाललं होतं?
आता आबा आली होती खाली बैस. हो उभ्या काय बोलतो, उभ्या गावून आला काय तू? हा मला काय म्हणायचं, आता तुझं MSc सेटनेट शिक्षण झालेलं आहे, आता ते काय म्हणते माझी पोरगी करा म्हणे.
काय चाललं होतं?
आता पोरगी करायची, आता मला आशा आहे ना तुला 4-5 तोळ्याचं लाकेट, एखादी अंगठी, तुला 20-21 लाख रुपये हुंडा दिला पाहिजे.
तुम्ही
हा ऐकून घे, 20-21 लाख रुपये हुंडा दिला पाहिजे तुला, 30-35 एकर जमीन आहे, आपली सगळी जमीन बागायती, 10-12 म्हशी आहेत, 4-6 गाय आहेत. हा आता आता त्याच्याकडे काय राहिले, त्याच्याकडे सगळी 1.5 एकर जमीन आहे, ती पोरगी कामाला जाती, त्याचा तवा उदरनिर्वाह होतो.
बाबा
आय ऐकून घे, आणि त्याचं पोरगं हे बेवडं म्हणे. हा तुला मेवना कसा पाहिजे, चांगला तो सारखा सुशिक्षितच पाहिजे की नाही? तू त्याच्याकडे जाशील तो दारू पिऊन झिंगत येईन. हा मग काय करायचं, तू कोणा संग येशील, कोणा संग बोलशील? हा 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 पहिलं म्हणत होतो मी, पहिलं म्हणत होतो.
बाबा पण आपलं काय ठरलं होतं, मामाची पोरगी करायचं, तुम्ही काय म्हणले होते? मग तुम्ही हुंड्याच्यात मागं पळणारी माणसं झाले भाऊ.
नाही नाही, पण आता त्यांची परिस्थिती राहिली नाही भाऊ.
आपल्याला काय करायचं त्यांच्या परिस्थितीचं?
हा भाई, मला ती पोरगी करायची नाही, मी तुला दुसरी सुंदर मुलगी बघणार आहे बरं का?
पण नाही नाही नाही, मला तीच पोरगी करायची नाही तर मला नाही करायचं लग्न.
तुझ्या माझ्या बरोबरीचे माणसं पाहणार आहे मी, आणि चांगली पोरगी करणार आहे.
मी नाही नाही, जमूच शकत नाही. मला तीच पोरगी करायची नाही तर मी चाललो घर सोडून.
मी शाप करणार नाही.
मी चाललो घर सोडून. मग मला तीच पोरगी करायची नाही तर नाही, मग मी चाललो घर सोडून.
काय पोरगा येडं आहे हो. अरे जमाना कुठं चाललाय, युग कुठं चाललंय. हा अरे आता तुझ्यामुळं मला त्या माणसाच्या परत दारात जावं लागत राहिलं. मी एकदा शब्द नाही दिला तर मी जात नसतो.
पण मला तीच पोरगी करायची ना.
आता
आता मामा मामा म्हणला होता पोरगी देतो म्हणून तवा.
आता आता भाऊ तुझ्यामुळंच आता मला त्यांचे पाय धरावं लागत राहिले ना. राम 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 राम.
राम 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 राम. या दादी लय बापले सगळं ये ना, काय केलं?
काय नाही असं आलो इकडं काम होतं म्हणलं यावा दाजीकडे जाऊन.
बरं, बसा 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 बसा.
मला काय म्हणायचं, माझं कधी त्या दिवशी दाजी थोडं चुकलंच बरं का, ऐकून घ्या.
काय हो? हां
हा बा पोरग काय ऐकायला तयार नाही.
हां काय?
आता मला आहे ना तुमची पोरगी देऊन टाका.
हां नाही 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 नाही, ये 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 सर.
नाही नाही आता एवढ्या टायमाला ऐका हो.
नाही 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 नाही, पाय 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 नका पाय नका पाय नका धरू.
नाही नाही नाही
नाही नाही, पाय नका धरू, पाय नका धरू.
ऐका ऐका हा बा, मला काय म्हणायचं, तुम्ही मानता तसं.
नाही अहो तुम्ही ते लय टाईट बोलले. अहो तुम्ही
हवा हवा मी पोरगी करून नेतो
नाही नाही नाही, तुमच्याकडे लय तुम्ही पैसे व्हायचे माणसं आहे, माही लेकरू.
बरं का, पोरगी करून नेतो मी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हवा चुका होत्यात लहान मोठ्या माणसाच्या हातून, हा माणूस हा चुकणारा असतो.
अहो तुमचा नवरदेव लय मोठा हुंड्याचा 21 लाख रुपये हुंड्याचा नवरदेव आहे, बंगला बंगला आहे, तुमचे 25 एकर वावर आहे, मला रेटणार नाही तर मी माई लेकरू देणार नाही तुमच्या घरी.
नाही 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 नाही, मी पोरगी करून नेतो बरं का,
नाही नाही, काही करून नेऊ नका. मी चटणी मिरचीचं कोणाला कोणाच्या गरीबाच्या घरात घालीन, पण मला पोरगी द्यायची नाही.
बरं का.
नाही आबा, एवढ्या वेळेस ऐका,
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही अरे ससा नाही नाही, अरे बाबा भाच्या बाबा तो बापाना त्या दिवशी का मी आलो होतो.
पाय पडत आबा, एवढ्या वेळेस ऐका आबा. आबा एवढ्या वेळेस ऐका, ऐका, त्यांना काय समजत नाही, एवढ्या वेळेस ऐका तुम्ही माझं.
नाही नाही नाही, आपण खाली बेस, मी सांगतो खाली बेस, बेस खाली.
हा
तुझ्या बापाकडे मी त्या दिवशी आलो होतो तर तुझ्या बापाने त्या दिवशी पाणी सुद्धा पी म्हणला नाही, पाणी सुद्धा त्याची अशी अशी राहिली का याची एवढी मला पाणी सुद्धा पी म्हणला नाही का?
हा.
माझी गरिबी होती म्हणूनच ना, गरिबी म्हणूनच ना.
अहो माफी मागतो मी आता तुम्हाला, माफी मागतो, देऊन टाका मुलगी, देऊन बरं का,
नाही नाही, माफी नाही, मुलगी भेटणार नाही. मी माझी मुलगी आहे ना, मी माझ्या माझ्या पत्तीने पाहिजे कसं करायचं ती.
बरं का, देऊन टाका.
काय
हबा असं होत राहत जात राहत
काय राहतं
बरं का. चुकी झाली ना, मी आता चुकीला माफी आहे की नाही
चुकीला माफी आहे, पण मला माझ्या पुरी सल्ला घ्यावा लागेल, माझ्या पुरीचा. हा माऊ, हा
कशाला आले परत? कशाला आले परत?
ते आले बाई मागणं घालते म्हणे का तुमची माऊ द्या मला.
नाही नाही नाही, मी नाही करणार लग्न बिग्न. त्या दिवशी तुम्ही एवढा माझ्या आबांचा अपमान केला ना, आता परत मला हे करायला आले का?
मग मी तेच म्हणलो ना माऊ, माऊ आता हे लोक जे हे लायकी घ्यायची आपल्याला यायची आता.
नाही आता नाही. आणि तुम्हाला रस्त्यात पण भेटला होता, काय छपरी सारखं ते रस्त्यात अडवलं मला, काय काय बोलत होता, लग्नासाठी सांग तुझ्या बापाला ना असं तसं.
हा बोलतो होता का?
मग बोलायची पद्धत आहे का ही?
का रे तुम्ही पैसे वाले तुमच्या घरचे, आमच्या गरीबातल्या घरची इज्जत घेता का तुम्ही वाटून उभा राहून?
हा
हे ध्यानात ठेवा तुम्ही, तुम्हाला वाटून लागतो. तुमचे पैसे वाले असले ना तुम्ही तुमच्या घरचे पैसे वाले, आमच्या गरीबाची इज्जत घ्यायची नाही तुम्ही. आमचं लेकरं वाटर पडेल काय?
बाई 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 त्याचं चुकलं असेल.
हा काय चुकलं असेल?
नाही नाही, चुकलं असं नाही.
नाही नाही मी माफी मागतो बाई, बरं का.
हा तुम्ही काय माफी मागता म्हणे मी माफी मागतो.
बाई
माफी मागून काय आमची त्या दिवशी माझ्या आबांची इज्जत घातलेली भेटणार आहे का परत?
बाई चुकलं माझ्याकडून.
आणि तुला टोच खाऊन माझ्या पुढे वाटत आडा होतो का? हे ध्यानात ठेव, माझ्या पुढे तिरका जरी पाहिजे ना तुझ्या टांगड्या मोडून टाकीन, तुला वाटू नको आज असं तसं.
लाज वाटलं पाहिजे तुझ्या जेवायला. माझ्या पुढे वाटत आड होतो म्हणतो करतो जुनं मागणं मागितलं, जुनं मागणं मागितलं तुम्ही तुझ्या बापाला, त्या टायमाला तुझा बाप काय म्हणला होता माहिती आहे का? अच्छा लय पाहिजे आणि लय करीन, उठा मला नाही द्यायची पोरगी.
नाही करायचं त्या दिवशी पण मी त्याला सांगते, तुम्ही त्याला हसतोय, काय बोलतोय.
हा नाही द्यायची म्हणजे नाही द्यायची, सांगितलं नाही ना, पण माझ्या दारात सुद्धा यायचं नाही तुम्ही.
बरोबर पाहिन मी.
हा पा पा काय पाहता दादा तो. आणि 12,000 ध्यानात ठेव, माझ्या पोरी जर वाटत आला झाला ना तर तंगड्या तोडून टाकीन, मला आबा म्हणते नेक.
परत येणार नाही पोरग वाघ्या सोडीन.
हा वाघ हे सोडणं तिकडे देवाला नेऊन सोड, काय त्याच्यातून करत नाही पहिली.
चला.
तू काय सांगत आम्हाला? हा? अशा लोकाला आहे ना अशी थिरी द्यायची बाई.
हा, परत त्यांना दारात नाही आणायचं आणि परत जर हे घेऊन आले ना तर त्यांना म्हणायचं पहिलं पाया पडायचे माझ्या आबांच्या तरच मग लग्नाला तयार होईल.
हा. नाही रे, त्याला पाया पडे का बिनलाजवानी पाया पडते ते. आणि तू ध्यानात ठेव बघ, जर तुला जो वाटत आडा झाला आणि काही जर मला म्हणलाच तर तू मला तू सांग, त्याचे तंगडे तोडून टाके तुम्ही.
हा.
हा चल.